धावत येर काळ्या मेघा, कृपा आता करी. धावत येर.
महर्षी भाऊसाहेब संतोष थोरात कारखान्याच्या मार्फत आमच्या गावाला अतिशय दुर्गम दुर्गम भागाला इतक्या दिवसानंतर कारखान्याच्या माध्यमातून जे पाईप दिले, त्यातून आमच्या सर्व गावातील शेतकऱ्यांचा विकास झाला आणि सर्व लोक समृद्ध झाले. याच दृष्टीनं साहेबांचे आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार मानतो.
थोरात साहेबांमुळं आमच्या वड्या नाल्यांना पाणी आलं, आमचे लोक नंदनवन झाले.
सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात या कारखान्याच्या माध्यमातून जे पाईप आम्हाला मिळाले गावाला, त्या पाईपाच्या दृष्टिकोनातून पाईपांच्या साह्याने आमच्या गावाला सर्व ओढ्यांना नाल्यांना पाणी सोडलं गेलं आणि या पाण्यातून सगळं आमच्या शेतकऱ्यांचं नंदनवन झालं व सर्व शेत शेत आमचं बागायत झालं व हे सर्व आमचे मार्गदर्शक आमदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून.